नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर PAVITRA PORTAL टप्पा दोन अंतर्गत काही नव्याने जाहिराती पा पोर्टलला अपलोड झालेल्या आहेत आणि या जाहिराती आणि पाठीमागे तुम्ही ज्या जाहिराती किंवा जे प्रेफरन्स पण लॉक केलेले आहेत तर या सर्व जाहिरातींना पा पसंतीक्रम देण्यासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पा पसंतीक्रम आपण जे आधी दिलेले होते ते अनलॉक करायचे आहेत, ते डिलीट करायचे आहेत आणि पुन्हा नव्याने GENERATE करून पसंतीक्रम विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यूचे पा असाइन करून ते पुन्हा एकदा नव्याने लॉक करायचे आहेत. यासाठी आपल्याला आठ तारखेपर्यंत रात्री बारा पर्यंत पा मुदत असणार आहे. मग आता आपल्याला जे काही नवीन जाहिराती आलेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला एकत्रित पा बघायला मिळतील विथ इंटरव्ह्यू आणि पा विदाउट इंटरव्ह्यू. तसेच तुम्ही ज्यावेळेस पा पसंतीक्रम GENERATE करणार त्यावेळेस तुम्हाला या जाहिराती पा येतील. आता या व्हिडिओमधून आपण हे पसंतीक्रम कशा प्रकारे अनलॉक करायचे, कशा प्रकारे डिलीट करायचे आणि कशा प्रकारे परत आपण GENERATE करायचे या संदर्भातील पण माहिती पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण जी प्रोसेस आहे ती पास समजेल. आता ठिकाणी जर तुम्ही टेट परीक्षेची तयारी करत असाल टेट तीनची, तर तुम्हाला Vijay Bhav two point zero fast track batch join करायचे असेल I B P S pattern अनुसार लाईव्ह प्लस Recorded, तर एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येईल. यासाठी तुम्ही पा एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन हे पा प्ले स्टोअरवरून पा डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला फक्त एक हजार रुपयामध्ये ही पा बॅच जॉईन करता येईल. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज पा जॉईन करायच्या असेल पा शिक्षक अभिज्ञता बुद्धिमत्ता चाचणीच्या, तर तुम्हाला फक्त तीनशे पन्नास मध्ये तीन महिन्यासाठी आणि जर एका महिन्यासाठी जॉईन करायचे असेल तर दोनशे पंच्याहत्तर मध्ये जॉईन करता येईल. तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला किंवा ऑनलाईन अभ्यास हे ऍप्लिकेशन तुम्ही घेऊन तुम्हाला जॉईन करता येईल. आता या ठिकाणी आपल्याला बघा लॉग इन करायचं आहे पा पसंतीक्रम पा अनलॉक करण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस पण लॉग इन करणार त्यावेळेस पा तुम्हाला अशा प्रकारचा पा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही सेल्फ सर्टिफाय फॉर्म पा केलेला असेल, म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं जर तुम्ही यापूर्वी पसंतीक्रम पण लॉक केले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्सेस अनलॉक म्हणजे तुम्ही लॉक केले नाहीत असाच या ठिकाणी ऑप्शन दिसणार आहे. आणि ज्यांनी पसंतीक्रम पण लॉक केले त्यांना या ठिकाणी दोन्ही ठिकाणी लॉक लॉक असेल दिसेल, म्हणजे तुम्ही जे पसंतीक्रम लॉक केले त्या ठिकाणी लॉक दिसेल, जे पसंतीक्रम तुम्ही लॉक केले नाहीत त्या ठिकाणी तुम्हाला अनलॉक दिसेल. आता या ठिकाणी हे सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही जर यापूर्वी सेल्फ सर्टिफिकेशन पास केलेलं असेल, म्हणजे तुमचा application form status self certify असेल तर अशाच उमेदवारांना हे पसंतीक्रम देता येत आहे. आता सुरुवातीला तुम्ही जरी पसंतीक्रम पण लॉक केलेले असतील तरीही तुम्हाला आता ज्या काही नवीन जाहिराती आलेल्या आहेत त्या अनुसार पसंतीक्रम यावे. आता या ठिकाणी बघा बऱ्याच जणांच्या पा मनामध्ये असा एक पा प्रश्न येतोय की बरेच जण पा प्रश्न विचारतात की सर समजा आम्हाला आता पसंतीक्रम पण लॉकच करायचे नसतील किंवा जे पाठीमागे आम्ही दिले त्याच्यामध्ये ऍडच करायचे नसतील तर मग आता आम्ही पसंतीक्रम अनलॉक करावेत का? तर या ठिकाणी बघा एक माझं सजेशन राहील की काय होऊ शकतं की याच्यामध्ये जे काही पण नवीन जाहिराती आलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही थोडाफार बदल असू शकतो. तसेच त्यांनी एक पाच सूचना दिलेली आहे, त्या सूचनेमध्ये पा त्यांनी एक पाच स्पष्टपणे पा सांगितलेलं आहे, तर ती गोष्ट मी तुमच्या निदर्शनास पा आणू इच्छितो.
की बघा, यापूर्वी प्रसिद्ध झालेल्या काही जाहिरातीतील पदांची विषयांची संख्या कोणत्याही कारणास्तव कमी होऊ शकते. म्हणजे बघा, तुम्ही ज्या काही पाच जाहिराती दिलेल्या आहेत तर त्या जाहिरातीमधील काही पदं किंवा विषयानुसार जी काही पदं आहेत ती सुद्धा काही कारणामुळे या ठिकाणी कमी झालेली असू शकतात किंवा होऊ शकतात, असं ठिकाणी स्पष्टपणे नमूद आहे. आणि अशा कमी झालेल्या पदांसाठी किंवा विषयांसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम GENERATE करून LOCK केले असल्यास त्यांचा नियुक्तीसाठी किंवा मुलाखतीसाठी विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी पण नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी याचा अर्थ असा निघतो की काही जाहिराती जशा पण नव्याने ऍड झालेल्या आहेत तशाच काही ज्या जाहिरातींना तुम्ही पसंतीक्रम दिलेले आहेत, लॉक केले आहेत, त्याच्यामधील सुद्धा काही जागा पा कमी झालेल्या असू शकतात. त्याच्यामुळे या ठिकाणी ज्यावेळेस आपण म्हणू की ज्यावेळेस मेरिट लिस्ट तयार होईल त्यावेळेस या ठिकाणी तुमच्या मनामध्ये या शंका येतील की अरे मी हा पसंतीक्रम दिलेला होता, या जाहिराती या ठिकाणी मला आलेल्या होत्या आणि मग या ठिकाणी मला पसंतीक्रम किंवा ठिकाणी त्या पसंतीक्रमानुसार पा माझं मेरिट किंवा माझं सिलेक्शन का झालं नाही. त्यामुळं लक्षात ठेवा की तुम्हाला द्यायचे नसतील किंवा काय, तुमचा फक्त वेळच जाईल, एक दोन तास फक्त वेळ जाईल. परंतु यापूर्वी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तुमचा जर वेळ तुम्हाला घालवायचा नसेल तर तुम्ही काय करा, तुमचे जे पाठीमागचे जे पसंतीक्रमांची लिस्ट आहे, म्हणजे तुम्ही पाठीमागे जे पसंतीक्रम लॉक केलेले आहेत त्या त्यांची प्रेफरन्स जी लिस्ट आहे ती तुम्ही प्रिंट काढून घ्या. प्रिंट काढून घेतल्यामुळे काय होणार आहे की तुम्ही ज्यावेळेस आता नव्याने पसंतीक्रम असाइन कराल त्यावेळेस ते पटपट तुम्हाला जिल्हा वाईज असाइन करता येतील. तुम्ही ते फक्त पाठ बघायचे आणि जे नव्याने काही पसंतीक्रम ऍड झाले ते तेवढे फक्त मध्ये कुठेतरी ऍड करायचे, म्हणजे तुमचा वेळ जाणार नाही. तुम्ही ते घरी बसून सुद्धा करू शकता, तुम्हाला कुठेही सायबर कॅफेमध्ये वगैरे जाण्याची गरज नाही, तुम्हाला या सर्व गोष्टी येतील. म्हणून या ठिकाणी फक्त मला द्यायचे नाहीत म्हणून या ठिकाणी कंटाळा करणं मला तरी वाटतं कदाचित तुम्हाला ते लॉस मध्ये पा घेऊन जाऊ शकतं. कारण या ठिकाणी स्पष्टपणे सूचना आहेत की ज्यांनी लॉक केलेले आहेत त्यांनी सुद्धा आपले जे पसंतीक्रम आहेत ते पुन्हा एकदा पा अनलॉक करायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही स्पष्ट सूचना वाचा. या ठिकाणी बघा की यापूर्वी लॉक केले प्राधान्यक्रम अनलॉक DELETE करून नव्याने प्राधान्यक्रम GENERATE करून लॉक करणं आवश्यक आहे असं या ठिकाणी पहा म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे पहा माझ्या मते म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम म्हणजे जे प्राधान्यक्रम जाहिरातीचे आहेत ते तुम्हाला येण्यासाठी एक कृती करायची आहे. परंतु तुम्ही जर म्हणलात की ठिकाणी मला करायचंच नाही तर लक्षात ठेवा एका मार्काने सुद्धा तुमचा घात होऊ शकतो किंवा या ठिकाणी एका पसंती क्रमामुळे सुद्धा तुमचा घात होऊ शकतो. त्याच्यामुळे पण रिस्क घेऊ नका, तुम्हाला याला म्हणजे जास्त वेळ जाणार नाही. तुम्ही जर मी ज्या सांगितलेल्या प्रोसेस आहे त्या फॉलो केल्या, आधी प्रिंट काढली तर काहीच अडचण येणार नाही. आता मूळ मुद्दा आपण या ठिकाणी येऊया की पसंतीक्रम तुम्हाला अनलॉक करायचे आहेत. पहा पसंतीक्रम तुम्हाला अनलॉक करण्यासाठी आपण UNLOCK PREFERENCE हा जो ऑप्शन आहे यावरती पहा क्लिक करायचे. तुम्ही बघा लॉक तुम्ही लॉग इन केले की तुम्हाला या ठिकाणी लॉकड लॉकड दिसणार आहे. यासाठी तुम्ही पसंतीक्रम सुरुवातीला अनलॉक करायचे. दोन्ही ठिकाणी तुम्हाला पहा अनलॉक अनलॉक दिसणार आहे. सुरुवातीला तुम्ही पहा प्रिंट काढून ठेवा म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पुढे ते सोपं जाईल. UNLOCK PREFERENCE करण्यासाठी आपण विदाउट इंटरव्ह्यू UNLOCK PREFERENCE यावरती पहा क्लिक करूया.
UNLOCK PREFRENCE यावरती क्लिक केलं की तुमचे जे पूर्वीचे पा पसंतीक्रम आहेत ते या ठिकाणी तुम्हाला दिसतील. त्यामुळे तुम्ही हे थोडंसं लिहून ठेवा किंवा पा प्रिंट काढून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला पुढे अडचण नाही येणार. आणि नंतर मग तुम्हाला पा डिक्लेरेशन यावरती पा क्लिक करायचंय आणि UNLOCK PREFRENCE यावरती क्लिक करायचं. UNLOCK PREFRENCE यावरती तुम्ही क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला काही सूचना येतील. आपण यावरती पा येस यावरती क्लिक करायचं आहे. येस यावरती क्लिक केलं की तुमच्या मोबाईल नंबरला पा ओटीपी येईल आणि खाली कॅप्चा येईल, तो टाकून पा व्हेरीफाय करायचा आहे. ओटीपी टाकून आपण पा व्हेरीफाय ओटीपी यावरती क्लिक केलं की तुमचे जे पसंतीक्रम आहेत त्या ठिकाणी अनलॉक होणार आहेत. पा अनलॉक झाले कसं ओळखलं तर बघा या ठिकाणी तुमचे पसंतीक्रम दिसतील आणि पा डाव्या साईडला ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त दोन ऑप्शन दिसत होते प्रिंट आणि अनलॉक, तर या ठिकाणी तुम्हाला generate delete preference, select preference of your choice, तर हे ऑप्शन आले. याचा अर्थ तुमचे प्रेफरन्स या ठिकाणी अनलॉक झालेले आहेत. आता तुम्हाला हे जे प्रेफरन्स तुम्ही काय केले होते, लॉक केलेले होते किंवा आपण काय म्हणू जे तुम्ही जनरेट केलेले होते आधीचे, ते तुम्हाला डिलीट करायचे आहेत. पा प्रेफरन्स डिलीट करण्यासाठी आता बघा या ठिकाणी एक तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं की तुम्हाला असं वाटू शकतं हे जे काही प्रेफरन्स आहेत त्या ठिकाणी लॉक आहेत. आता बघूया की आपण याच्यामध्ये अजून वेगळं काही करता येतंय का, परंतु या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला पा डिलीटच करावं लागतील, कारण डिलीट प्रेफरन्स केल्याशिवाय तुम्हाला ते नव्याने जे ऍड झालेले जाहिराती आहेत ते ऍड होणार नाहीत. तर त्यासाठी आपण पा डाव्या साईडला जनरेट आणि पा डिलीट प्रेफरन्स ऑप्शन आहे त्याच्यावरती पा क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला पा जुने प्रेफरन्स दिसतील. यासाठी तुम्हाला सुरुवातीला पा डिलीट आणि जनरेटेड प्रेफरन्स यावरती पा क्लिक करायचे. आपण डिलीट प्रेफरन्स यावरती क्लिक करूया. तुम्हाला या ठिकाणी पा सूचना की तुम्हाला डिलीट करायचे आहेत का, तर आपल्याला पा डिलीट करायचे आहेत. येस यावरती क्लिक करा. ओटीपी येणार आहे पा परत, आणि आपण पा ओटीपी टाकून पा व्हेरीफाय ओटीपी यावरती क्लिक केलं की या ठिकाणी तुमचे प्रेफरन्स पा डिलीट झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे पा. तर लक्षात ठेवा या दोन प्रोसेस तुम्हाला करायच्या. सुरुवातीला तुमचे प्रेफरन्स अनलॉक करायचे ओटीपी टाकून, त्यानंतर या ठिकाणी डाव्या साईडला डिलीट आणि जनरेट प्रेफरन्स ऑप्शन येईल त्याच्यावरती क्लिक करायचं, डिलीट प्रेफरन्स यावरती क्लिक करायचं, ओटीपी व्हेरीफाय टाकायचं आणि या ठिकाणी तुमचे प्रेफरन्स डिलीट होतील. या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स झिरो झिरो म्हणजे ब्लँक दिसेल. आता तुम्हाला प्रेफरन्स काय करायचे आहेत पा जनरेट करायचे आहेत. यासाठी आपण जनरेट प्रेफरन्स यावरती क्लिक करायचं. जनरेट प्रेफरन्स यावरती क्लिक केलं की तुम्हाला नव्याने पसंतीक्रम पा आलेले दिसतील. आता ठिकाणी बघा, आता या ठिकाणी जे पूर्वी पूर्वीचे जे पसंतीक्रम होते ते सतरा पसंतीक्रम होते. बघा तुम्ही जर बघितलं असेल तर बघा, बघा मी तुम्हाला सांगायचं विसरलो की किती प्रेफरन्स आहेत, तर सतरा पसंतीक्रम आलेले होते. आता याच्यामध्ये अजून नव्याने पा दोन पसंतीक्रम ऍड झालेले आहेत. या ठिकाणी बरेच जण म्हणजे कंटाळा करतात की बरेच जण सर नको आता मला लॉक करायचेच नाहीत, अनलॉक करायचेच नाहीत, मला द्यायचेच नाहीत. तर असं बिलकुल करू नका, तुम्हाला थोडासा त्रास होईल, थोडासा त्रास होईल, परंतु पुढचा जो त्रास आहे ना तो वाचेल तुमचा, कारण जर तुमच्यापेक्षा एखादा एखाद्या मार्काने कमी असणारे हे पसंतीक्रम DELETE करून परत दिले आणि तुम्ही कंटाळा केला, कदाचित त्याचं सिलेक्शन होऊ शकतं, तुमचं होणार नाही, कारण तुम्ही पसंतीक्रम कमी देताय कमी देताय किंवा या ठिकाणी तुम्ही पसंतीक्रम ते नव्याने GENERATE करून पण दिले नाही, त्याच्यामध्ये काय बदल झाला असेल हे तुम्ही थोडंसं दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे असं करू नका. आता तुम्ही जे पसंतीक्रम या ठिकाणी GENERATE केले ते तुम्हाला पास सेव्ह करायचे आहेत. सेव्ह आणि पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आणि पुढं आपण PREFERENCE पास सिलेक्ट करायचे. आता इथेही तुम्हाला सांगतो, आता अशीच प्रोसेस तुम्हाला पहा विथ PREFERENCE साठी पहा करायची. विथ PREFERENCE साठी बघा आपण अजून UNLOCK केलेले नाही, तर UNLOCK करण्यासाठी पहा सेम प्रोसेस UNLOCK करायचे. परत ते या ठिकाणी उजव्या साईडला तुम्हाला ते ऑप्शन ओपन होतील विथ इंटरव्ह्यू मध्ये, ते DELETE करायचे आणि DELETE झालेले PREFERENCE परत एकदा तुम्ही अशा पद्धतीने GENERATE करायचे, त्या ठिकाणी तुम्हाला वाढलेले दिसतील. आता हे पसंतीक्रम सगळ्यांनाच वाढतील असं नाही, लक्षात ठेवा, कारण ज्या काही जाहिराती आले त्याच्यामध्ये काही पाचवी पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते बारावी साठी आलेत. नववी ते बारावी मध्ये सुद्धा काही विषयांनाच आलेले आहेत. त्यामुळे जर तुमच्या विषयांना पसंतीक्रम नव्याने आले नसतील तर तुम्हाला ते GENERATE होणार नाहीत, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे काही वाढतील तर त्याप्रमाणे आपण आपल्या विषयानुसार पसंतीक्रम द्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण हे पसंतीक्रम पहा सेव्ह करूया. सेव्ह आणि पहा नेक्स्ट केले. आता इथं बघा, इथं तुम्हाला मी सांगितलं की पाठीमागचे पसंतीक्रम तुम्ही जर त्याची प्रिंट काढून ठेवलेली असेल तर तुमची प्रिंट पहा तुमच्या जवळ ठेवा. जे काही पण नव्याने पसंतीक्रम आलेले आहेत ते तुमच्या लगेच लक्षात येतील. आता या ठिकाणी सुरुवातीला तुमचा जो काही जिल्हा असेल तो निवडा. बघा या ठिकाणी पहा जिल्हे सुद्धा वाढलेले तुम्हाला दिसतील. तर तुमचा जो काही जिल्हा आहे तो या ठिकाणी निवडा, सर्च PREFERENCE करा. आता त्या जिल्ह्यामध्ये बघा किती पसंतीक्रम नव्याने आलेले आहेत विदाउट इंटरव्ह्यूचे, तर ते ऍड करून घ्या. आता अशा पद्धतीने तुम्ही पहा ऍड करून घेतले. त्यानंतर पहा दुसरा जो काही जिल्हा असेल तुमचा जवळचा तो या ठिकाणी घ्या, त्याचे पसंतीक्रम तुम्ही ऍड करा आणि तेही पसंतीक्रम तुम्हाला पहा सिलेक्ट करायचे आहेत. अशा पद्धतीने तुमची जी काही पण लिस्ट असेल त्याप्रमाणे तुम्ही पसंतीक्रम काय करा या ठिकाणी ऍड करून घ्या. नंतर पहा सेव्ह आणि पहा नेक्स्ट करा. आता ह्या या ठिकाणी तुम्हाला पसंतीक्रम तुमच्या जी लिस्ट आहे त्याप्रमाणे असाइन करायचे आहेत. पसंतीक्रम असाइन करण्यासाठी ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं की या ठिकाणी तुमच्याकडे पहा प्रिंट असणं गरजेचं आहे. प्रिंट असल्यामुळे काय होईल, आता बघा समजा हा जो पसंतीक्रम आहे पहा अहिल्यानगरचा मला एक नंबरला द्यायचा आहे, म्हणजे तुमच्या यादीमध्ये पण तो एक नंबरला असणार आहे. त्याचबरोबर एक नंबर बघा तुम्हाला या ठिकाणी एक नंबर दिसेल. दोन नंबरची तुमची जी काय संस्था होती तर ती संस्था या ठिकाणी द्या आणि तीन नंबर जी काय तुमची खाली असेल ती द्या. आता याच्यामध्येच एक एखादा नवीन पसंतीक्रम आलेला असेल तर तो तुम्हाला मग तुमचा जो काय जवळ जिल्हा असेल, समजा पुणे दोन तीन दोन नंबरला पुणे दिलं तर पुणे जिल्ह्यात ठिकाणी तो नव्याने पसंतीक्रम ऍड झालाय, तो चार नंबरला पसंतीक्रम त्या ठिकाणी ऍड करा, खाली लिहून घ्या, म्हणजे तुमचा वेळ त्या ठिकाणी जाणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही काय काय करा, तुम्ही हे पसंतीक्रम द्या. आता इथेही तुम्हाला सांगतो की तुमचा वेळ वाचण्यासाठी काय करा, समजा तुम्ही चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे पसंतीक्रम तुम्ही असाइन केले तर लगेच हे पसंतीक्रम पहा शॉर्ट करा. म्हणजे तुम्ही काय करता, तुम्ही वीस पंचवीस पन्नास पसंतीक्रम अशा प्रकारे पहा करता, ते शॉर्ट करत नाही. आणि शॉर्ट न केल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुमचे दहा पंधरा मिनिटं तुम्ही असेच शॉर्ट करत बसता किंवा तुम्ही सिलेक्ट करत बसता त्यावेळेस तो टाइम आउट होतो आणि ज्यावेळेस तुम्ही शॉर्ट पसंतीक्रम करता त्यावेळेस तो तुम्हाला बाहेर फेकला की तुम्ही बाहेर फेकला जाता, म्हणजे लॉग आउट होता. त्याच्यामुळे काय करायचं, तुम्ही चार पाच चार पाच जिल्ह्यामध्ये जे काही पाच दहा बारा दहा बारा पसंतीक्रम आहेत ते तुम्ही अशा प्रकारे क्रमाने लावा, ते शॉर्ट करा, म्हणजे शॉर्ट शॉर्ट करत चला. आणि मग तुमचे जे काय सगळे पसंतीक्रम तुम्ही शॉर्ट करणार, समजा अं, पन्नास साठ सत्तर जे पसंतीक्रम तुम्ही शॉर्ट करणार त्यावेळेस तुम्ही ते पसंतीक्रम काय करा, सेव्ह करा. बघा आपण पहा पसंतीक्रम सेव्ह करूया. ते पसंतीक्रम दिले जे काय असाइन केले त्या ठिकाणी तुम्हाला वरती दिसते आणि खाली हे पसंतीक्रम पहा असाइन केलेले नाहीत. आता हे पसंतीक्रम तुम्हाला असाइन करायचे नव्याने. असाइन करण्यासाठी आपण परत एकदा सिलेक्ट प्रेफरन्स मध्ये यायचे, म्हणजे जर नव्याने काय पाहिजे तुम्हाला असाइन करायचे राहिले असतील तर परत एकदा सिलेक्ट मध्ये या आणि परत ते पसंतीक्रम तुम्ही या ठिकाणी पण नव्याने काय करा, सर्च करा, ते ऍड करून घ्या आणि असाइन करा आणि ते पण शॉर्ट करा. म्हणजे तुम्ही शॉर्ट करत करत चालला की या ठिकाणी तुम्हाला लॉग आउट तुम्ही होणार नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही सगळे पसंतीक्रम या ठिकाणी असाइन करून घ्या, क्रमाने घ्या आणि मग ते एकदा सुरुवातीला लगेच विदाउट इंटरव्ह्यूचे काय करून घ्या, लॉक करून घ्या. बघा विदाउट इंटरव्ह्यूला काही वेळ जाणार नाही. नंतर मग तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम अनलॉक करा आणि मी जी तुम्हाला पद्धत सांगितली तुमच्याकडे प्रिंट असावी, प्रिंट मध्ये या ठिकाणी तुम्ही जे नंबर दिले त्या नंबरिंग प्रमाणे पटपट असाइन करून घ्या आणि पंधरा वीस पंधरा वीस तुम्ही ते असाइन केले की ते शॉर्ट करत चला, म्हणजे तुम्ही लॉग आउट होणार नाही. कारण काय होतं की ज्यावेळेस तुम्ही मध्ये मध्ये पंधरा वीस पंधरा वीस पसंती क्रमांक शॉर्ट करता त्यावेळेस ती प्रोसेस होते. म्हणजे वेबसाईट किंवा आपण जे म्हणू की जे काही सर्व्हर आहे सर्व्हरला सुद्धा वाटतं की हा जो युजर आहे तो बिझी आहे, म्हणजे थोडक्यात ते प्रोसेस चालू आहे. आणि अन्यथा जर तुम्ही शॉर्ट केलं नाही, तुम्ही पन्नास साठ पसंतीक्रम एकाच वेळेस असं टिक टिक करत गेला आणि त्यावेळेस जर पंधरा वीस, कारण तुम्ही काय करता विचार करता की हा जिल्हा की तो जिल्हा, हा पसंतीक्रम की तो पसंतीक्रम, आणि मग याच्यामध्ये कदाचित पंधरा वीस जे काही मिनिटं आहे ते निघून जातात आणि मग सिस्टीमला असं वाटतं की हा युजर पा या ठिकाणी काम करत नाही, त्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्ही ते लॉग आउट होता आणि ज्यावेळेस तुम्ही पा शॉर्ट करायला जाता किंवा सेव्ह करायला जाता त्यावेळेस तुम्ही लॉग आउट होता. त्याच्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही दहा बारा दहा बारा पंधरा वीस पंधरा वीस पसंतीक्रम शॉर्ट केले की ते लगेच शॉर्ट करत चला, म्हणजे तुम्ही कंटिन्यू त्या ठिकाणी वर्क करत आहात आणि नव्याने तुम्हाला तो जो काय टाइम आउट आहे तो परत कंटिन्यू होईल आणि तुम्ही पा पुढची प्रोसेस जरी केली तरी मग तुम्हाला त्या ठिकाणी काही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सेकंड ते फेज मध्ये ज्या काही नव्याने पा जाहिराती आलेल्या आहेत विथ आणि विदाउट इंटरव्ह्यू, तर त्यासाठी तुम्ही पसंतीक्रम पा लॉक करून घ्या. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला अनलॉक करायचे, पसंतीक्रम तुम्हाला डिलीट करायचे, परत जनरेट करायचे आणि ते असाइन करून तुम्हाला पसंतीक्रम पा द्यायचे आहेत. या ठिकाणी दुर्लक्ष पा करू नका. तर काही अडचण असेल तर पा कमेंट बॉक्समध्ये पा विचारा. या ठिकाणी बऱ्याच जणांचे पा फोन वगैरे येतात आणि म्हणजे सगळ्यांनाच उत्तर पा देणं शक्य नाही, त्यामुळे मी व्हिडिओ पा बनवत असतो. व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व शंकांचं पण निरसन होत असतं.
परंतु तुम्ही व्हिडिओ न बघता डायरेक्टली कॉल करता आणि त्याच्यामुळे सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर मी कॉलवरती पा देऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुमच्या कमेंट या ठिकाणी विचारू शकता. परंतु त्याच्या आधी पा प्रत्येक व्हिडिओ बघत चला, शेवटपर्यंत बघत चला, त्याच्यामध्ये तुमचं प्रश्नाचं उत्तर पा मिळू शकतं तुम्हाला. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला फोन वगैरे करण्याची काही गरज पडणार नाही आणि तुम्ही निश्चितपणे तुम्ही तुमचे प्रेफरन्स पा देऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही टेट तीन साठी तयारी करत असाल तर एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन तुम्हाला विजयी भव टू पॉईंट झिरो नावाची बॅच जॉईन करता येईल एक हजार रुपयामध्ये एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन. आणि टेस्ट थ्री तुम्हाला जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन किंवा वेबसाईटवर तुम्हाला जॉईन करता येईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.